शास्त्री रोडवरील भारती विद्यापीठ भवन समोर एसटी बसच्या चाकाखाली सापडल्याने एकाचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास घडली. M H zero seven C nine one eight one या स्वारगेटवरून ठाणे मार्गे वसईला जाणाऱ्या एसटी बसच्या मागच्या चाकाखाली सापडल्याने एका इसमाचा मृत्यू झाला. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार शास्त्री रोडवरून येणाऱ्या एसटी महामंडळाच्या बससमोरून सदर इसम डिव्हायडरवरून चढून रस्ता ओलांडत होता. डिव्हायडरवर चढून रस्ता ओलांडण्यासाठी उडी मारत असताना रस्त्यावरून बस आल्याचे लक्षात न आल्यामुळे त्याने एसटी बसच्या टायरजवळ उडी टाकली. टायरमध्ये त्या इसमाचा जॅकेट अडकल्यामुळे फरफटत जाऊन गाडीच्या चाकाखाली सापडल्यामुळे बसचा वाहक आणि चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असल्याचं पोलीस निरीक्षक राजेंद्र सावंत यांनी सांगितलं.
एस टी आहे गाडी number M H zero seven C nine one eight one. या गाडीने त्या भिकाऱ्याला धडक दिली आणि तो जागेवर मयत झालेला आहे. तर त्याची बॉडी वगैरे ॲम्ब्युलन्सने आम्ही ससून हॉस्पिटलला हवालदार भुजबळ यांच्या मार्फत पाठवलेली आहे. पुढील तपास करत आहोत. गाडीचा चालक आणि वाहक इकडं पोलीस चौकीला ताब्यात आणलेले आहे. पुढील कारवाई करत आहोत.
विश्रामबाग पोलिसांमार्फत याविषयी अधिक तपास सुरू आहे.